मस्त अशी मऊदार सुटसुटीत मोकळी साबुदाण्याची खिचडी. तुम्ही बघू शकता, एक एक दाणा एकदम मस्त सुटसुटीत झालेला आहे आणि मऊदारसुद्धा. नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? उत्तम ना? तर मी आज बनवत आहे साबुदाण्याची खिचडी. तर वेळ न घालवता आपण या रेसिपीची सुरुवात करूया.
आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि रंग हिरवा. या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते, म्हणून मी आज बनवते हिरवी साबुदाण्याची खिचडी.
साबुदाण्याच्या खिचडीसाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता त्याचे आपण सालं काढून घेऊया. सालं काढून झाली की त्याचा आपण कूटसुद्धा करून घेऊया. साबुदाण्याच्या खिचडीसाठी मी इथे 200 ग्रॅम साबुदाणे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण हे साबुदाणे 2 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. नंतर त्यातलं पूर्ण पाणी काढलं की आपण त्यामध्ये तिसऱ्यांदा पाणी घालूया आणि ते 1 तासासाठी झाकण देऊन बंद करून ठेवून देऊया. इकडे आपलं 1 तास झालेलं आहे. आता आपण त्यातलं पूर्ण पाणी काढून घेऊया. ह्यातलं आपण पूर्ण पाणीसुद्धा काढलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता साबुदाणे एकदम सुटसुटीतच आहेत. अजिबात पाणी मी याच्यामध्ये ठेवलेलं नाही आहे. आता आपण ह्याला झाकण देऊन 8 तासासाठी तसंच ठेवूया. इथे आपले 8 तास पूर्ण झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता काय मस्त सुटसुटीत आपले हे साबुदाणे तयार झालेले आहेत. छानपैकी भिजलेसुद्धा आहेत. तुम्ही बघू शकता या दाण्यामध्ये अजिबात गुठलीसुद्धा नाही आहे. आता हे साबुदाणे आपले खिचडीसाठी एकदम परफेक्ट तयार झालेले आहेत. खिचडी तयार करण्यासाठी मी इथे एक वाटण तयार करणार आहे. तर त्यासाठी 1 चमचा जिरं, 2 तुकडे आल्याचे, 4 हिरव्या मिरच्या आणि 6 ते 7 कढीपत्त्याची पाने. आता आपण हे सर्व साहित्य वाटून घेऊया. आपल्या इकडे पूर्ण वाटूनसुद्धा झालेलं आहे. आता आपण ते एका ताटात काढून घेऊया. खिचडी बनवण्यासाठी मी इथे 1 चमचा साजूक तूप वापरलेलं आहे. हे तूप चांगलं वितळलं की आपण पाव वाटी शेंगदाणे तळून घेऊया. आता इकडे शेंगदाण्याचा रंगसुद्धा बदलत आलेला आहे. ते शेंगदाणे आपण बाजूला काढून घेऊया. इथे आपले शेंगदाणेसुद्धा काढून झालेले आहेत. आता आपण त्याच तुपामध्ये ते तयार केलेलं वाटण फोडणीसाठी देऊया. त्यामध्ये कढीपत्ता असल्या कारणामुळे ते वाटण थोडं तळतळणार, त्यामुळे गॅसपासून थोडं लांबच राहा आणि ढवळत राहा.
आणि सुरुवातीला गॅस एकदम मंद ठेवा. हे वाटण देखील आपलं छानपैकी परतवून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये एक कापून घेतलेला बटाटा घालूया. हा बटाटा या वाटणामध्ये एकजीव करून घेऊया. जसे हे बटाटे 80% शिजले की आपण हे साबुदाणे या वाटणामध्ये घालून घेऊया. आणि हा बटाटा लवकर शिजण्यासाठी आपण त्यावर झाकण देऊन ठेवूया. झाकण देऊन इकडे आपली 2 ते 3 मिनिटे झालेली आहेत. आता तुम्ही बघू शकता बटाटा शिजलाय की नाही ते. आता इकडे बटाटा आपला शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे साबुदाणे घालूया. इथे आपण सर्व साबुदाणे यामध्ये घातलेले आहेत. आता आपण ह्या मसाल्यामध्ये एकजीव करून घेऊया. कालत्याच्या मदतीने आपल्याला हे साबुदाणे वरखाली करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे या वाटणामध्ये पूर्णपणे मिक्स होतील. तुम्ही इकडे बघू शकता आता याचा रंगसुद्धा बदलत आलेला आहे. आता आपण हे वाफेवर शिजवून देऊया. साबुदाण्याला वाफेवर ठेवून 5 मिनिटे झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि त्यामध्ये 1 चमचा साखर घालूया. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल. आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालूया. आता आपल्याला हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे मिक्स करून झाले की पुन्हा एकदा आपल्याला ही वाफेवर शिजवून घ्यायची आहे. आता तुम्ही इकडे बघू शकता हे साबुदाणे एकदम सफेदच आहेत. जोपर्यंत साबुदाण्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही इकडे बघू शकता छानपैकी रंगसुद्धा आलेला आहे या साबुदाण्याला, एकदम हिरवागार. आणि तुम्ही हे साबुदाण्याचे दाणे बघू शकता सफेद, सुरुवातीला आपल्याला ते सफेद होते, आता तुम्ही बघू शकता एकदम पाणेरी झालेले आहेत, म्हणजे आपलं साबुदाणा पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण ह्यामध्ये अर्ध लिंब पिळून घेऊया. जर तुम्हाला इथे लिंब नसेल घालायचं तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल. मला खिचडीमधलं लिंबू खूप आवडतं त्यामुळे मी घालते, कारण खिचडी अशी आंबट गोड तिखट असली ना की खायला पण मजा येते. कधी कधी काय होतं ते साबुदाण्यांचा रंग पटकन बदलत नाही, काही साबुदाणे पटकन रंग बदलून जातात. मग त्यावेळी काय करायचं, ती थोडा वेळ अजून वाफेवर शिजवून घ्यायची, कारण काही जण बघा सफेदच असतात, ते आतून शिजलेले नसतात, म्हणून आपण अजून थोडा वेळ वाट बघायची आणि शिजवून घ्यायची. आपली इकडे छान अशी दाणेदार खिचडी तयार झालेली आहे, एकदम सुटसुटीत अशी. आणि दाणा बघा पूर्ण बदललेला आहे रंग, काय सुंदर दिसतोय. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. स्वस्त रहा आणि चमचमीत कोळी पद्धतीतलं खात रहा.
आवडलं तुला?